नमस्कार, मी आ- आज खूप दिवसानंतर हा ब्लॉग टाकतोय, कारण की मध्यंतरीच्या काळात मी खूप बिझी झालो होतो. सिंधुताई, अं, त्यानंतर शनिदेव सिरियल केली, त्यानंतर बराच काळ मी बाकी कामं करत होतो, त्यामुळे मला काही ब्लॉग टाकायला वेळ मिळाला नाही. पण आता मी इथून पुढे कंटिन्यू ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेल.
हा स्पेशल ब्लॉग आहे. आम्ही दिवाळीच्या वॅकेशन्समध्ये कोकणात जात आहोत. ही माझी पत्नी सुमेधा, ही माझी मुलगी लहानी गझल. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कुठे फिरायला जायचं, तर मग आमच्या मेहुण्यांनी प्लॅन केला की कोकणात जायचं. हे सगळं मोबाईल घेण्यासाठीची धडपड आहे. आईच्या हातातून कसा मोबाईल घेता येईल यासाठी यांचे इशारे चालू आहेत. <laughs> ही माझी मोठी मुलगी सुफी. सुफी गझल, बाहेर हात काढू नका. एवढं सगळं सामान आम्ही घेतलेलं आहे. ही तयारी चालू झालेली आहे.
सकाळचे वाजलेले आहे सहा आणि आम्ही निघालोय आता दापोलीला दिवाळीच्या वॅकेशनसाठी. ही आमची गाडी आहे. ही या गाडीत बसून आम्ही दोन दिवस प्रवास. अं, सकाळ झाली कुठे कुठेतरी मी सगळ्यांना तुम्हाला दाखवेल. आमची पूर्ण फॅमिली दिवाळी वॅकेशनसाठी आम्ही अं, दापोलीला जातो. आम्ही आहोत आता ताम्हिणी घाटात. माकडे ते अजून दुसरं कोण आहे? दुसरं कुठं बसलंय? हॅपी दिवाळी सगळ्यांना. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या वॅकेशन्स मध्ये आम्ही आलोय कोकणामध्ये. दोन तीन दिवसाचा स्टे आहे कोकणात, दापोलीमध्ये. म्हणजे माझा जो मेहुणा आहे सतीश, त्याचं असं म्हणणं आलं की आपण यावेळेस दिवाळीला कोकणात जाऊया. काय दरवेळेस दिवाळी घरीच साजरी करायची, आपण बाहेर फिरायला जाऊया. म्हणून आम्ही ही मोठी एक ट्रॅव्हलर घेऊन दोन तीन दिवसाचा टूर आमचा कोकणात आहे.
हा माझा मेहुणा सतीश, आमच्या सासूबाई.
आम्ही आलो आहोत महाडमध्ये चवदार तळ्याला भेट द्यायला.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई,
जात होतो दापोलीला, तर मग रस्त्यात महाड होतं.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई. त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. माई ग माझे माई रमाई आई ग, माई ग माझे माई रमाई आई ग.
पहिला सत्याग्रह होता पाण्यासाठीचा.
भीमनावाच इवल रोप दारी लाविन ग, भीमनावाच इवल रोप दारी लाविन ग. त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग, त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. माई ग माझे माई.
नका नका. हा दापोलीमधला एक बीच आहे, खूप शांत आणि छान आहे. आणि मस्त इथे आम्ही आता मागे हे जे कॉटेजेस आहेत तिथे आम्ही राहण्याची व्यवस्था केलेली आहे या इकडे. हम्म, आज आणि उद्या इकडे आम्ही स्टे करतोय, मग परत बॅक टू पुणे. हे कुठलं आहे? हा हरणे बंदर, दापोली. कोकणात आलोय तर मच्छी खाणं हा धर्म आहे, मच्छी खावीच लागते कोकणात आल्यानंतर. आम्ही आलो एका बीचवरती, मला काकांनी घेऊन आलेत. काका मराठवाड्यातलेच आहेत, बीडचे. आणि आता ते मला हे सगळं दाखवणार आहेत. आणि आता आम्ही आज पापलेट, सुरमई आणि कोळंबी असा आमचा प्लॅन आहे. बापरे, हा परेशान झालोय मी तर.
कोलंबीने भाव आहे, सुरमईला कमी भाव आहे आता. सुरमई भरपूर आहे. पाच किलो आहे. वजन करा.
काय नाव आहे मावशी तुमचं?
नंदा पालेकर.
नंदा पालेकर.
हा.
किती वर्षापासून करताय?
बरीच आता पाच सहा वर्ष झाली.
पाच सहा वर्ष झाली.
हो.
छान कापतात मावशी माशी, खूप छान कापतात.
आणि आज तर मी फक्त सी फूडच खाणार आहे.
अरे ना रे ना रे ना राता झूम लूं मैं, अरे ना रे ना रे ना रे झूम लूं मैं. सुफी तू बस.
चला
कुठलं काय
पाणीचं टायटल सॉन्ग टाक बरं.
हार मला माहित.
चल चल उचल तू पहाड
अरे बापरे.
गाणं म्हणूया.
तुमने जो दिल को नजर चुराना सनम के मेरी तुम जिंदगानी आवाज.
अशा प्रकारे आमची हा कोकणची ट्रिप आता समाप्त होणार आहे. आम्ही आता पुण्यात पोहोचणार आहोत आणि ही जातानाची आमची गाण्याची मैफिल आहे. प्लीज एन्जॉय करा ही मैफिल आणि कशी वाटली कमेंट मध्ये सांगा कशी वाटली ती.
येस
ओके, मी कमेंट वाचणार आहे आणि सगळ्यांना रिप्लाय पण देणार आहे. ओके,
यो हा.
बडा प्यारा
ल
लई दिसाची हौस राया, चला आता पुरी करू, चला आता चला जेजू.
नाही.
अशा प्रकारे आमचा हा दिवाळी vacation कोकण दौरा अ, संपलेला आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि बऱ्याच दिवसानंतर मी हा व्लॉग टाकतोय, पण आता मी इथून नियमित व्लॉग टाकत जाईन, तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला कसे वाटतात माझे व्लॉग्स हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much. भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.